नमस्कार मंडळी, आज आपण ashadh talan म्हणजे आषाढ महिन्यामध्ये आषाढ तळला जातो हे आपल्याला माहीत असेल किंवा आपण ऐकलं असेल. तर या निमित्त आपण पारंपरिक पदार्थ तिखट मिठाच्या मसालेदार पुऱ्या आज बनवणार आहोत. तर चला आज आपण आषाढ तळूया. हिंदू संस्कृतीमध्ये प्रत्येक सणाला खूप महत्त्व आहे आणि तो साजरा केला जातो. त्यापैकी एक म्हणजे आषाढी पौर्णिमा, गुरुपौर्णिमा, तर त्याला काही भागामध्ये आखाडी म्हणतात. या दिवशी सण म्हणून हा सण साजरा केला जातो किंवा आषाढ महिन्यामध्ये कोणत्याही दिवशी ashadh talan हे आवर्जून केले जाते. आजची रेसिपी बनवायला दोन वाट्या गव्हाचं पीठ, अर्धी वाटी बेसन आणि या पिठाच्या अंदाजाने आपण इतर साहित्य घेणार आहोत, जसे की अर्धा चमचा लाल मिरची पावडर, अर्धा चमचा ओवा, दोन चमचे तीळ, अर्धा चमचा धना पावडर, अर्धा चमचा जिरे पावडर, पाव चमचा हिंग, पाव चमचा हळद, अर्धा चमचा मीठ किंवा चवीनुसार मीठ कमी जास्त करू शकता. लाल तिखटही तुम्ही कमी जास्त करू शकता. तर धने जिरे पूड आपण अर्धा अर्धा चमचा घेतलेली आहे. एक चमचा कसुरी मेथी घेतलेली आहे आणि मूठभर कोथिंबीर घ्यायची आहे. सात आठ लसूण पाकळ्या, तीन चार हिरव्या मिरच्या ज्या कमी तिखट आहेत आणि एक चमचा बडीशेप हे आपण मिक्सरमध्ये टाकून बारीक करणार आहोत. तर आवश्यकतेनुसार पाणी टाकायचं आणि मिक्सरमध्ये ते फिरून घ्यायचं. जास्त बारीक करायचं नाही, जाडसर ठेवायचं. आता आपण हे सर्व साहित्य मिक्स केलेलं आहे. त्यानंतर मिरची, लसूण आणि बडीशेप याचं मिश्रण टाकलेलं आहे. व्यवस्थित मिक्स करायचं आणि यामध्ये तीन ते चार चमचे तेल घ्यायचं. तर आमच्याकडे जी पळी आहे तर ती दीड पळी मी तेल घेतलेलं आहे. मस्त कडकडीत गरम केलेलं आहे आणि या कडकडीत तेलाचं मोहन टाकायचं. परत एकजीव करायचं, व्यवस्थित मिक्स करायचं आणि आवश्यकतेनुसार पाणी टाकून घट्टसर याचा गोळा तयार करायचा. एक गोष्ट सांगायची राहिली ती म्हणजे यामध्ये कोमट पाणी टाकायचं. भिजवताना जे पाणी लागणार आहे ते कोमट टाकायचं आणि घट्टसर गोळा भिजवून ठेवायचा. ह्या तिखट मिठाच्या पुऱ्या खुसखुशीत होण्यासाठी फक्त आपल्याला दोन गोष्टी लक्षात ठेवायच्या आहे, त्या म्हणजे कडकडीत तेलाचं मोहन, कोमट पाण्याने भिजवणं आणि पुऱ्या तळताना दाबून दाबून पुऱ्या तळणं, त्या फुगल्या पाहिजे नाही. ह्या गोष्टी लक्षात ठेवल्या म्हणजे आपल्या पुऱ्या हमखास मस्त कडक आणि कुरकुरीत होतील. तर उंडा मस्त भिजून झालेला आहे. यावर झाकण ठेवायचं आणि पंधरा वीस मिनिट मुरायला ठेवायचं आहे. तर आता पंधरा ते वीस मिनिट झालेले आहे. उंडा मस्त मुरलेला आहे. तो परत आता एखादा मिनिट मस्त मळून घ्यायचा आहे आणि पुऱ्या लाटायला सुरुवात करायची आहे.
चपाती करतो त्याच्या गोळ्यापेक्षा मोठा गोळा घ्यायचा, गोळ्याला थोडंसं पीठ लावायचं आणि जाडसर पोळी लाटायची. तर पुरी किती जाड लाटवायची ती मी तुम्हाला दाखवते. आषाढ महिन्यामध्ये आपण जसे की शंकरपाळी, चिवडा, भजी किंवा इतर पदार्थही करू शकतो आणि असे तळलेले पदार्थ खाण्याची प्रथा आहे. आषाढ महिना हा पावसाळ्याचा असतो आणि या काळामध्ये तळलेले पदार्थ खाल्ले जातात. यालाच आषाढ तळणे असं म्हणतात. आषाढ हा हिंदू पंचांगानुसार वर्षातला चौथा महिना आहे. आमच्या विदर्भामध्ये आषाढ तळणे याला आखाड तळणे असंही म्हणतात. इतपत पोळी जाड लाटायची आहे. तर सर्व पोळ्या लाटून झालेल्या आहे. आता आपल्याला ह्या छोट्या छोट्या कापायच्या आहेत. आपले सण हे वातावरण आणि आरोग्य याची काळजी घेणारे आहेत, त्यामुळे याचे कारण आपण जाणून घेऊया. तर बघा, आषाढ महिन्यामध्ये पाण्यातून जास्तीत जास्त आजार पसरण्याची शक्यता असते, कारण या दिवसात पाणी प्रदूषित झालेले असते. शरीराला दूषित पाणी मिळालं तर आरोग्य बिघडते. त्यामुळे शरीराला वंगण मिळावे यासाठी तेलकट पदार्थाचे सेवन केले जाते. तेलकट आणि गरम पदार्थ हे आपल्या शरीराला या काळामध्ये गरम ठेवण्याचं काम करत असतात, त्यामुळेच या काळामध्ये तळलेले पदार्थ खातात. पावसात अनेकदा आपल्याला चमचमीत असे खाण्याची इच्छा होते. उन्हाळ्यात आधीच आपल्या घरात पापड, लोणची, कुरडया वेगवेगळे पदार्थ बनवलेले असतात, त्यामुळे बाहेर न खाता घरचेच पदार्थ खायचे, तळून खायचे. आषाढ महिन्यात चयापचयाची क्रिया देखील चांगली असते. आपण खाल्लेले पदार्थ पचतात, त्यामुळेही असे पदार्थ खाल्ले जातात. पूर्वीच्या काळी वधूला सासरी चांगले चमचमीत पदार्थ मिळत नसायचे, तिला काहीतरी चांगलं खायला मिळावं यासाठी अशा प्रकारे पदार्थ तळले जायचे आणि आखाडी म्हणजेच गुरुपौर्णिमा या दिवशी सण म्हणून साजरा केला जायचा आणि आवर्जून या दिवशी मुलीला माहेरी आणायचे. एकूणच पूर्वीचा काळ आणि आरोग्य या सगळ्या गोष्टी लक्षात घेता आषाढ महिन्यात आषाढ तळला जातो हे महत्त्वाचं आहे. तर बघा, सर्व पुऱ्या आपण कापून घेतलेले आहे. वेगवेगळ्या शेपमध्ये आपण पुऱ्या तयार केलेल्या आहे. आता गॅस पेटवायचा, कढई ठेवायची आणि त्यामध्ये तेल तापवायला ठेवायचं. काही तळताना तेलामध्ये चिमूटभर मीठ टाकायचं. त्याच्यामुळे असं म्हणतात का आपण जेही वस्तू तळतो ते तेलकट होत नाही, जास्त तेल लागत नाही, तेल पित नाही, म्हणून थोडंसं तेल टाकायचं आणि तळण करायचं. तर एक एक करून मी आता यामध्ये पुरी टाकत आहे. गॅस मिडियम ठेवायचा आहे, जास्त मोठा करायचा नाही. आणि व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे पुरी दाबून दाबून आपल्याला तळायची आहे, ती फुगायला नको. जशी आपली इतर वेळची पुरी टम फुगते तशा पुऱ्या फुगायला नको. तर अशा प्रकारे पुऱ्या आपण तळून काढल्या तर त्या मस्त कुरकुरीत होतात. तळायला थोडा वेळ लागतो, परंतु पुऱ्या मस्त कुरकुरीत होतात.
तळताना अजिबात घाई करायची नाही, गॅस मोठा करायचा नाही. अशा काही टिप्स जर आपण फॉलो केल्या तर आपल्या पुऱ्या शंभर टक्के कुरकुरीत होणार आहेत. इतर शेपमध्ये पुऱ्या केलेल्या आहेत तर त्याही आपण तळून घेऊ. मी लहान असतानाची गोष्ट आहे, मी जेव्हा लहान होती तेव्हा आई पुऱ्या करायची, घाऱ्या करायची, तर त्यावेळी मी आईला मदत करायची. तर मला मस्त गोल गोल पुऱ्या लाटता येत नव्हत्या, तर मी मोठी पोळी तयार करायची आणि वाटीच्या किंवा प्लेटच्या साहाय्याने ती कट करायची, म्हणजे मस्त गोलाकार पुरीचा यायला पाहिजे म्हणून. आणि तेव्हा साईडचे जे कोपरे राहायचे तर ते ते सुद्धा मी तळायची, ते खूप दिसायला सुंदर दिसायचे. म्हणजे काही त्रिकोणी, चौकोनी तर काही गोल, वेगवेगळ्या शेपमध्ये आम्ही पुऱ्या तयार करायचो आणि त्या तळून खायचो. खाताना खूप मजा यायची. तर ती वेळ मला आता आठवलेली आहे. तर माझ्याकडे वेगवेगळ्या शेपचे काही मोड आहेत, तर त्याच्या साहाय्याने मी वेगवेगळ्या शेपच्या पुऱ्या केलेल्या आहेत. तर बघा आता पुऱ्या मस्त आपल्या खुसखुशीत तळून झालेल्या आहेत आणि वेगवेगळ्या शेपमध्ये ज्या पुऱ्या केलेल्या आहेत त्यासुद्धा आता मी मस्त खुसखुशीत तळणार आहे. अशाच प्रकारचे नवनवीन पारंपरिक हेल्दी आणि टेस्टी रेसिपी, तसेच पावसाळी रानभाज्या, पावसाळी रानभाज्यांची माहिती, रेसिपी हे सगळे व्हिडिओ मी आपल्या चॅनलवरती वारंवार अपलोड करत असते, तर तुम्ही अवश्य बघू शकता. जर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सर्वप्रथम सबस्क्राईब करा, बाजूला घंटीचं बटन असते त्याच्यावर देखील क्लिक करा, जेणेकरून जेही व्हिडिओ मी अपलोड करेल त्याची माहिती तुमच्या मोबाईलवरती लगेच येईल आणि माझे येणारे व्हिडिओ तुम्ही न मिस करता सहज बघू शकाल. तर बघा ह्या पुऱ्या तुम्ही चहासोबतही खाऊ शकता. रेसिपी आवडली तर अवश्य करून बघा. व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअरसुद्धा करा. धन्यवाद मंडळी.